निपाणीमध्ये बुधवारी लोकायुक्त सभा संपन्न होणार आहे. निपाणी येथे बुधवार दिनांक 11 रोजी लोकायुक्त दौरा व संपर्क सभा होणार असल्याने यावेळी नागरिकांनी सरकारी अधिकारी विरोधात काही तक्रारी असतील तर त्या लेखी द्यावेत, असे आवाहन लोकायुक्त खात्याने केले आहे. सकाळी 11 ते 2 या वेळेत ही सभा संपन्न होणार आहे. तरी सरकारी कार्यालयातील अधिकारी अधिकृत कामावेळेत काम करून देण्यास विलंब करत असतील किंवा काम करण्यासाठी पैसे मागत असतील तर तक्रार देण्याचे आवाहन लोकायुक्त खात्याने यासाठी केले आहे. तरी या कार्यक्रमासाठी DSP, DYSP, IPS तसेच सरकारी ऑफिसमधील अधिकारीसह उपस्थित राहणार आहेत. तरी नागरिकांनी आपली तक्रार यावेळी नोंद करावी, असे आवाहन करण्यात आले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.